नमस्कार. सातारा कास रोडवरती येवतेश्वर हे प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर शिवलिंग बघू शकता तुम्ही. गाभारा पूर्णपणे दगडाचा आहे. वरती असे गोल घुमट आहे. भली मोठी अशी महादेवाची पिंड. वातावरण एकदम शांत. पूर्णपणे दगडी बांधकाम आहे मित्रांनो, बघू शकता. हे खांब बघा पूर्णपणे दगडाचे. ह्या बाजूला अशी एक छोटी रूम आहे. त्या काळामध्ये कोण मंदिरामध्ये वास्तव्य करत असेल, राहत असतील, त्यांच्यासाठी बनवलेले आहे मित्रांनो. ह्या साईडला पण आहे एक तशीच रूम. गणपतीची मूर्ती पण आहे सुंदर अशी दगडामध्ये. आणि या मंदिरामध्ये CCTV camera चालू असतो बघा. या मंदिरामध्ये दोन असे नंदी आहेत एका बाजूला. ह्याच्या अगोदर ती कुठे बघितली नव्हती नंदी, बघू शकता तुम्ही. आणि सभामंडप हा पूर्णपणे दगडाचा, पूर्णपणे वरून छत दगडाचेच आहे. बाहेरून मंदिर बघू शकता मित्रांनो. आणि गणपत लक्ष्मण जांभळे सांबरवाडीचे रहिवासी असणारे फरशीकाम त्या काळामध्ये केलेले आहे मित्रांनो. अशी पाटी बसवलेली आहे. बाहेरचा परिसर बघताय तुम्ही, दगडी बांधकाम, बाजूने सर्व तटबंदी दगडाची आहे. या साईडला एक काळभैरवाचे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला काळभैरवनाथाचे मंदिर आहे, बघू शकता काळभैरवनाथ. हे देखील मंदिर पूर्णपणे दगडी बांधकामाचे आहे आणि त्याचा घुमटही दगडी आहे. ह्या बाजूला देखील शिवलिंग एक छोटे मंदिर आहे. हर हर महादेव, सोमेश्वर, रामेश्वर.
या मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटे मारुतीचे सुंदर अशी रेखीव मूर्ती दगडातली. मंदिराच्या पाठच्या बाजूला एक अशी सुंदर त्या काळामधलीच विहीर आहे, बघू शकता. भली मोठी अशी विहीर जांभ्या दगडामध्ये बांधलेली आहे मित्रांनो. आणि खाली उतरायला पायऱ्या देखील आहेत. पाणी असं निळसर आहे आणि पाण्यामध्ये शेवाळ आहे, तरी देखील इथं बोर्ड लिहिलेला आहे, फलक लिहिलेला आहे. सदर तळ्यातील पाणी पिण्यासाठी वापरता येतात, तरी कोणतेही किंवा कचरा टाकू नये असा ग्रामपंचायतीने एक बोर्ड लिहिलेला आहे. हा होता येवतेश्वर मंदिरातील व्हिडिओ मित्रांनो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.